तो
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय समुद्रावर.
दादर बीच आणि पावसात
दादर बीच आपल्या जवळच पावसात आहे. तर आता बघूया तिकडे कसं दृश्य झालेलं आहे.
वातावरण बघूया.
तर आता आम्ही असं चाललोय. हा माझा मित्र आहे समोर. पाऊस खूप पडत नाही आता सध्या, तर थोडा हलका हलका पडतोय इथे.
हलका फुलका ते ऊन आलाय.
तुमच्याकडे कसा पाऊस पडतोय तेही सांगा आम्हाला. तर आता आम्ही समुद्रावर पोहोचायला आलोय. तर आता बघूया,
मोठी
जास्त धुका धुका झालेलं आहे सगळीकडे.
यहाँ सब धुंदला.
तर आता आम्ही पोहोचलोय समुद्रावर. तर आम्हाला वाटतं पाऊस येणार जवळपास.
रक्त टेस्टी आहे मात्र. आणि तशी
तर तुम्ही दृश्य बघू शकतात पूर्ण समुद्राचं.
माझ्या आठवड्यातून दृश्य बघू शकता तुम्ही.
तर आम्ही आता फिरता फिरता बघितलं
तुझी बॅगा कोण पडलेले
तर ते गायींना रेनकोट टाईप घातलेलं आहे त्यांना पावसापासून वाचण्यासाठी.
बॅगा पाहिजे
तर अशी एक चांगली आयडिया आहे.
पण टाकला वास.